नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बघा, सरळ सेवेच्या सिरीजमध्ये आज आपण पुढचा टॉपिक स्टार्ट करणार आहोत, जो आहे भारत भौगोलिक व संकीर्ण. आपले ऑलरेडी काही टॉपिक झालेले आहेत, काही टॉपिक ऑनगोईंग आहेत आणि आज मी काही एक नवीन टॉपिक स्टार्ट केला आहे. कधी कधी खूप तेच तेच शिकवून मला पण कं थोडा कंटाळा येतो, त्यामुळे नवीन काहीतरी टॉपिक स्टार्ट करायचा म्हणून मी भारत भौगोलिक व संकीर्ण स्टार्ट केलेला आहे. ऑलरेडी इतिहास या टॉपिक खूप मोठा आहे, त्याच्यावरचे ऑलरेडी सोळा लेक्चर आलेले आहेत. आपण तो पण कंप्लीट करून घेणारच आहोत, पण आज आपण हा टॉपिक स्टार्ट केलेला आहे. बघा, आजचा टॉपिक स्टार्ट करण्यापूर्वी मला सांगायचं काय होतं की एक प्रश्न विचारते, त्याचे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये उत्तरं द्या, म्हणजे मग मला त्यानुसार निर्णय घेतलं घ्यायला. पहिला प्रश्न माझा असा आहे की राज्यसेवा पूर्व परीक्षेचे पी वाय क्यू स्टार्ट करायचे आहेत का? अठ्ठावीस सप्टेंबरला आपली परीक्षा आहे, तर मग राज्यसेवा पूर्व परीक्षेचे पी वाय क्यू मी घेऊ का तुमच्यासाठी? तुम्ही बघणार असाल तर मला पुस्तक पण विकत घ्यायला ठीक आहे, कारण बाजारात पुस्तक आलेले आहेत. तर मग जर तुम्ही तयार असाल तर मग मला पुस्तकं पण बघून यायला आणि कोणतं पुस्तक घ्यायचं ते ठरवायला, मग मला परमिशन पण घ्यायला. मग तुम्ही जर सिरियस असाल, तुम्हाला बघायचे असतील तर मग सांगा, राज्यसेवा पूर्व परीक्षेचे पी वाय क्यू स्टार्ट करायचे का? हे झालं एक न्यू मला सांगायचं होतं ते. दुसरं, वनरक्षकसाठी मी जो एक शॉर्ट व्हिडिओ तयार केला होता आणि एक थोडासा लॉंग होता, त्या दोन्ही याला तुमच्या सगळ्यांचे रिस्पॉन्स चांगले आहे. जो शॉर्ट व्हिडिओ होता त्याला त्याच्यात जे मी सांगितलं होतं की तुम्ही लोक पी वाय क्यू त्याच्यात ॲड करत जा, तर एक प्रज्वल सर आणि एक निखिल सर दोघांनी पण खूप चांगल्या पद्धतीने पी वाय क्यू टाकलेले आहेत. तर मला सांगायचं काय होतं की त्या दोघांनी जे प्रश्न टाकलेले आहेत ना, त्याच्यातून एक व्ह्यू काय कळाला, म्हणजे जे मला हवं होतं त्यानुसार घडतंय, बरोबर. आता त्यांनी अभयारण्यांवर टाकले होते सरांनी, निखिल सरांनी सागरेश्वर अभयारण्य याच्यावर पी वाय क्यू होता आणि प्रज्वल सरांनी बोर अभयारण्य याच्यावर पी वाय क्यू टाकलेला. ठीक आहे, याच्यातून आता मला काय कळलं की ह्या अभयारण्यांवर प्रश्न आलेले आहेत. मग आता माझा पुढचा जो पहिला टॉपिक येईल, मी सगळे अभयारण्य तुमचे कंप्लीट करून घेईल. ठीक आहे, म्हणजे तुमचं अभयारण्यांवरचा एकही प्रश्न चुकणार नाही अशा पद्धतीने. पहिला फोकस माझा काय असेल की अभयारण्य तुमचे चुकायला नको. जर ह्या पद्धतीने प्रश्न विचारला की कोणतं अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे, तर अशा टाईपचा जर प्रश्न आला तर हा चुकायला नको. ठीक आहे, आणि आत्ता जे रिसेंटमध्ये अभयारण्य म्हणून घोषित झालेले आहेत, बाकी त्या दोघांनी पण एक्सप्लेनेशन पण टाकलेलं आहे. तर असं जर इनिशिएट कोणी घेतलं किंवा अशा पद्धतीने सहभाग घेतला ना, तर मलाही छान वाटतं आणि जो काही माझा उद्देश होता तर तो सफल झाल्यासारखा वाटतो. ठीक आहे, पुढचा व्हिडिओ पुढचा म्हणजे वनरक्षकसाठी पहिला व्हिडिओ आपला येईल अभयारण्य, महाराष्ट्रातील अभयारण्य. आणि ह्याच पद्धतीने समजा दिवसाला जरी एक एक प्रश्न टाकला ना, आणि शक्यतो वनरक्षकचे जे माझे व्हिडिओ आहेत, जसं वनरक्षकसाठी जी माहिती दिली होती त्याच्या खालीच दोघांनी पण टाकले आहेत, तसंच काही विद्यार्थ्यांनी जर टाकला तर ते बरं होईल.
जेणेकरून मग मला कलेक्शनसाठी पण योग्य जातं. आता मी काय केलं आहे, स्वतःचा स्वतःसोबत एक ग्रुप तयार केला आहे ज्याला मी वनरक्षक नाव दिलेलं आहे आणि त्याच्यात मी प्रज्वल सरांनी जे काही मला कमेंट्स केलेले आहेत त्याच्या सिलेबसविषयी, परीक्षेच्या स्वरूपविषयी, आता निखिल सरांनी जे काही सांगितलं त्याचे स्क्रीनशॉट काढून मी तिथे सेव्ह करते, जेणेकरून मग मला एक एक टॉपिक घेऊन तुमचा कंप्लीट करायला. ठीक आहे, माझं सांगण्याचा मतितार्थ काय की तुमच्याकडून पण ह्या पद्धतीने विद्यार्थ्यांचं डेडिकेशन दिसतं तर मलाही खूप छान वाटतं. म्हणजे मग मी पण त्याच उत्साहात आणि टू the point आपण ते विषय कंप्लीट करून घेऊ, हे मला तुम्हाला सांगायचं होतं. ठीक आहे, बाकी दुसरी गोष्ट मला ही म्हणायची होती, बघा निखिल सर आणि इवन प्रज्वल सरांनी पण ही गोष्ट पॉझिटिव्ह दाखवली मला दोघांनी पण, की त्यांच्याकडून जर त्यांच्याकडे पी डी एफ असतील, काही गोष्टी असतील तर ते मला शेअर करू इच्छितात. खूप चांगली गोष्ट आहे. पण प्रॉब्लेम हाच होतो, दोन्ही सरांना सांगते की माझा नंबर कोणाकडेच नाही आहे, बरोबर. आणि निखिल सर तर म्हटले की डिस्कशन ग्रुप वगैरे असेल तर ते मला टेलिग्रामला वर पण शेअर करू शकता, पण टेलिग्रामला तर माझ्या टेलिग्रामला त्यांना शेअर करता येणार नाही किंवा डिस्कशन ग्रुप आपला नाहीच आहे. ठीक आहे, तर मग माझं म्हणणं काय होतं की दोघांना म्हणते आणि इतर ज्यांना कोणाला माहिती असेल त्यांनी पण सांगा कमेंट बॉक्समध्ये की असं काही आहे का की म्हणजे असं टेलिग्राम चॅनल की ज्याच्यावर तुम्हाला हे पी डी एफ माहिती असतील, मग मला ते पुढच्या कमेंटमध्ये मेन्शन करा, मग मी त्या किंवा त्या टेलिग्रामची लिंक द्या, मी त्या टेलिग्रामवर जाते किंवा त्या टेलिग्रामचं नाव जरी सांगितलं तरी चालेल, आणि अशा अशा ठिकाणी असं असं हे पी डी एफ आहे, तुम्ही ते बघा. ठीक आहे, तर मग मी जाऊन ते बघते किंवा मग तुम्ही आता बघा अभयारण्य या टॉपिकवर जर दोन प्रश्न आले आणि ह्याच टा ह्याच पद्धतीने जर प्रश्न असतील तर मग काही हरकत नाही आहे, मग सगळे अभयारण्य आपण तोंडपाठ करून घेऊ. ठीक आहे, मग आता जर आपल्याला हे कळलं आहे की अभयारण्य या टॉपिकवर कसा स्टडी करायचा आहे, तर आता पुढच्या वेळेस तुम्ही काय करा, तुम्ही दुसरा कोणता तरी टॉपिक घ्या आणि त्याच्यावर प्रश्न टाका. ठीक आहे, दोघांनी पण छान प्रश्न टाकलेले आहेत, मला खूप आवडलं. तर मग आता बऱ्याच विद्यार्थ्यांनी पण जर अशी सुरुवात केली तर अजून कौतुकास्पदच ह्या गोष्टी होतील आणि ह्या दोघांनी जे टाकलेले आहेत त्यासाठी मनापासून खूप खूप धन्यवाद. ठीक आहे, आपण मी लवकरच अभयारण्यांवरचा व्हिडिओ आणेल. बघा आजचा व्हिडिओतला पहिला प्रश्न काय आहे बघा, भीमा नदी कोणत्या जिल्ह्यातून जाते? तर अहमदनगर, पुणे आणि सोलापूर. हां, तर बघा माझी बॅटरी लो दाखवत आहे, तर मला चार्जिंगला लावावं लागेल. तर आपण काय करू, ए एवढा टॉपिक कंप्लीट करू जेवढा होईल तेवढा, मग पुढच्या व्हिडिओमध्ये आपण हे सगळं करूया. ठीक आहे, बघा भीमा नदी कोणत्या जिल्ह्यातून जाते? अहमदनगर, पुणे, सोलापूर. म्हणजे भीमा नदीचा उगम कुठे आहे? पुणेतून आहे, बरोबर. आणि तिचा फ्लो कसा? पुणे, अहमदनगर, सोलापूर. नंतर काळा घोडा उत्सव कोणत्या शहरात साजरा केला जातो? तो मुंबईमध्ये. ठीक आहे, कोणता किल्ला पुणे जिल्ह्यात नाही विचारतायत तर अजिंक्यतारा. मग अजिंक्यतारा कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सातारा जिल्ह्यात आहे, ज्याला काय म्हटलं जातं?
म्हणजे अजिंक्यतारा हे फोर्टलाच अजून काय म्हटलं जातं तर सप्तर्षी फोर्ट. ठीक आहे. पुढे बघा, अंदमान बेटसमूहातील ज्वालामुखी निर्मित बेट कोणते आहे तर बे बॅरन आयलंड. ठीक आहे. पुढे बघा, महाराष्ट्र राज्याची सीमा एकूण किती राज्यांना मिळते तर एकूण सहा राज्यांना मिळते, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण यांनी राज्यच विचारली आहे, जर राज्य प्लस केंद्रशासित प्रदेश विचारला तर एकूण सात होतं, हे नीट लक्षात ठेवा. पुढे बघा, कोणत्या राज्याला सर्वात मोठा समुद्रकिनारा लाभलेला आहे तर गुजरात राज्याला लाभलेला आहे. एकूण किती जे राज्य आहे म्हणजे एकूण किती राज्यांना समुद्रकिनारा आहे तर एकूण नऊ राज्य आहेत. ठीक आहे. सिक्वेन्सने लक्षात ठेवा, गुजरात नंतर महाराष्ट्र, नंतर गोवा, मग कर्नाटक, मग केरळ, मग तमिळनाडू, मग आंध्र प्रदेश, नंतर ओडिशा आणि नंतर पश्चिम बंगाल. ठीक आहे, हे मी न बघता डायरेक्ट सांगितलेलं आहे, तर ह्या पद्धतीने तुम्हाला पण आलं पाहिजे. ठीक आहे, नऊ राज्य. त्याच्यानंतर सोयला सेला बोगदा कोणत्या राज्यात बांधण्यात आला तर अरुणाचल प्रदेशमध्ये. त्याच्यानंतर अजून एक विष्णू काटकर सरांची एक कमेंट होती की मॅडम कंबाईनसाठी पण सिरीज घ्या, तर मी त्यांना रिप्लाय केला होता की ऑलरेडी सिरीज वगैरे आहेत, ते म्हटले की मी ऑलरेडी तुमचे सगळे लेक्चर बघितले आहे तर अजून घ्या. तर ठीक आहे सर, आपण लवकरच स्टार्ट करू. ॲक्च्युली आपली तीच सिरीज चालू झाली होती, पण काय झालं, सरळ सेवेचे स्टुडंट्स खूप वाढले आपल्या ग्रुपवर, त्यामुळे मग त्यांची मागणीनुसार मला थोडं तिकडे शिफ्ट व्हावं लागलं. आपण त्यांचं ते थोडं म्हणजे कव्हर करून घेऊया आणि ते एकदा कव्हर झालं ना की आपण कंबाईनची म्हणजे काही दिवसात आपण कंबाईनच्या याला पुन्हा स्टार्ट करू. आणि फक्त मला हे सांगा की राज्यसेवेची आपल्याला स्टार्ट करायची आहे की नाही, म्हणजे मग मला बुक्स आणून प्रिपरेशन करायला. पुढे बघा, चपराळा अभयारण्याचा विस्तार कोणत्या तालुक्यात आहे तर चामोर्शी. ठीक आहे, चामोर्शी म्हणजे काय तर गडचिरोली जिल्ह्यातलं. तर बघा, गडचिरोली जिल्ह्यात चामोर्शी तालुका आहे आणि त्याच्यासोबतच जर आपण थोडं विकिपीडियावर सर्च केलं ना तर त्याच्यात काय काय म्हणतात ते की हे बघा, चारमोशीमध्ये चामोर्शीमध्ये आहे आणि त्याचा काही भाग मुलचेरामध्ये पण आहे, पण मोस्ट ऑफ जे आहे ते ह्या तालुक्यात आहे. आणि हा काय जो मॅप दाखवला ना मी तुम्हाला, हा आहे गडचिरोलीचा मॅप, त्यामुळे हे पण लक्षात ठेवा. मुद्दामून मॅप दाखवत असते. पुढे मला दाखवायचं काय होतं तर गडचिरोलीशीच रिलेटेड एक प्रश्न होता. बघा, गडचिरोली जिल्ह्यातील एकमेव रेल्वे स्टेशन कोणत्या तालुक्याच्या ठिकाणी आहे तर बघा कोणत्या, तर वडसा. तर वडसा तालुका पण तुम्हाला दाखवायचा आहे. बघा, हा वडसा तालुका आहे. हा, तर ह्या गोष्टी तुम्हाला मला दाखवायच्या असतात. त्याच्यानंतर बघा, महाराष्ट्र राज्याच्या गोसेवा आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण आहेत तर शेखर मुंदडा हे आहेत. ठीक आहे, मग आता जर महाराष्ट्र गोसेवा आयोग आलेला आहे तर आपल्याला महाराष्ट्र गोसेवा आयोगाविषयी थोडीफार माहिती असायला पाहिजे. तर फक्त एक तेवढं दाखवून घेते मी तुम्हाला. बघा, एक दोन मिनिट फक्त फक्त मला तुम्हाला त्याच्यातला ॲक्ट दाखवायचा आहे, आपण सगळं नको वाचायला. बघा, the first and current chairman of the Maharashtra Goseva Aayog म्हणजे Cow Welfare Commission is Shri Shekhar Mundada. He was appointed to the position on July seven two thousand twenty three and the commission was established to supervise organizations working for the con conservation, protection and welfare of cattle in Maharashtra. बघा, मला त्या ॲक्ट सांगायचं आहे. The Maharashtra Goseva Aayog was constituted through the Maharashtra Goseva Aayog Act two thousand twenty three. ठीक आहे. And its implementation was notified on May tenth two thousand twenty three. ठीक आहे, ही गोष्ट नीट लक्षात ठेवा, मुद्दामून मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर बघा, चांद्रयान तीन कोणत्या केंद्रातून प्रक्षेपित करण्यात आले? तर सतीश धवन अंतरिक्ष केंद्र. आणि हे कुठे आहे? तर आंध्र प्रदेशमध्ये. ठीक आहे, पुढे बघा, महाराष्ट्र हे झालं. भारताचा भारतातील पहिला बहुउद्देशीय हरित हायड्रोजन पायलट प्रकल्पाचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले? तर हिमाचल प्रदेशमध्ये. आपण काय करू, जरी बॅटरी लो असली ना, जोपर्यंत माझा मोबाईल स्वतःहून स्विच ऑफ होत नाही किंवा संपत नाही तोपर्यंत आपण लेक्चर चालू ठेवू. हां, भारतातील पहिला बहुउद्देशीय हरित हायड्रोजन पायलट प्रकल्पाचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले? तर हिमाचल प्रदेशमध्ये. हां, भारताचे चंद्रयान मोहिमेतील चांद्रयान तीन लँडिंग, एक दोन मिनिट हां, ठीक आहे. च चांद्रयान तीनच्या लँडिंग स्थळाला सव्वीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी काय नाव देण्यात आले? तर शिवशक्ती हे नाव देण्यात आले. पुढे बघा, भारतीय वंशाच्या डॅश डॅश यांनी सर्व वीस अमायनो आम्लांकरिता असलेले कोडन शोधण्याच्या कामात महत्त्वाची भूमिका पार पाडली. ते कोण होते? डॉक्टर हरगोविंद खुराना होते. ठीक आहे, डॉक्टर हरगोविंद खुराना. मग आपल्याला हे माहिती पाहिजे की कशाच्या कोणती सिटिझनशिप होती त्यांच्याकडे, तर कोणती होती? तर अमेरिकेची होती, यू एसची होती. पुढे बघा, भारताच्या सर्वात दक्षिणेला असलेला भाग कोणता? तर अंदमान आणि निकोबार. महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्याची सीमा कर्नाटक राज्याला लागून नाही? तर परभणी. हां, परभणीला, परभणी बघा असं मध्ये येतो सेंटर सेंटरमध्ये, म्हणजे कोणतीच राज्याची सीमा त्याला लागून नाही आहे. मग ह्या गोष्टी अशा तुम्ही लक्षात ठेवत चला. एक दोन मिनिट मी तुम्हाला लगेच दाखवते. बघा, हा आहे परभणी, दिसला? बघा मध्ये येतो की नाही, कोणत्याच राज्याची सीमा त्याला लागून नाही, त्यामुळे असे जिल्हे पण लक्षात ठेवायचे. म्हणजे जर एखादा प्रश्न त्या त्या जिल्ह्यावर म्हणजे ऑप्शनमध्ये ते असेल तर आपल्याला इलिमिनेट करता येईल. त्याच्यानंतर कर्नाटकला विचारलं आहे ना, तर कर्नाटकला एकूण सात राज्यांच्या सीमा म्हणजे सात जिल्ह्यांच्या सीमा कर्नाटकला लागून आहेत. कुठून? नांदेडपासून स्टार्ट करायचं, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग अशा एकूण सात. ठीक आहे, पुढे बघा, नर्मदा आणि तापी या नद्या काय आहेत? पश्चिम वाहिनी आहेत. पुढे बघा, कर्नाळा पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर रायगड जिल्ह्यात. लक्षात कसं ठेवायचं की रायगडवरून मी ट्रिक करताना राया नावाचा मुलगा लक्षात ठेवते. रायाचा कान, कर्नाळा, नाळा किंवा कान, रायाचा कान. कर्नाळा पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? रायगड जिल्ह्यात. कृष्णा व पंचगंगा नद्यांचा संगम कोठे आहे? नरसोबाची वाडी. हे ऑलरेडी खूपदा माझं तुम्हाला दाखवून झालेलं आहे. साल्हेर किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नाशिक जिल्ह्यात आहे. फ्लेमिंगो अभयारण्य कोठे आहे? तर ठाणे खाडी येथे आहे. डॅश डॅश हा वली पर्वत आहे, तर हिमालय हा वली पर्वत आहे. त्याच्यानंतर कोणत्याही दोन लगतच्या रेखावृत्तांच्या स्थानिक वेळेत डॅश डॅश म्हणजे चार मिनिटांचा फरक असतो. वसईच्या किल्ल्याचा प्रकार कोणता? तर भुईकोट किल्ला. कातळशिल्प हे कोणत्या गावामध्ये आढळून येते? तर कुडोपी. हां, कातळशिल्प हे कोणत्या गावामध्ये आढळून आढळून येते? तर कुडोपी गावामध्ये आढळून येते. एक दोन मिनिट मी तुम्हाला फक्त कातळशिल्प म्हणजे काय हे मी सर्च केलं. तर कातळशिल्प म्हणजे काय असतं? दगडांवर जे काही लिहिलेलं असतं ना त्याला म्हणतात कातळशिल्प. पण एक तुम्हाला मी मराठीत त्याची डेफिनेशन लगेच दाखवून देते. कातळशिल्प म्हणजे खडकांवर किंवा कातळांवर कोरलेले प्राचीन चित्रे किंवा कलाकृती. मी लिखाण म्हटली वाटतं, तर नीट बघा, ही डेफिनेशन आहे. कातळशिल्प म्हणजे खडकांवर किंवा कातळांवर कोरलेले प्राचीन चित्र किंवा कलाकृती. या चित्रांमध्ये विविध प्राणी, मानव, धार्मिक चिन्हे आणि भौमितिक आकार आढळतात. ही शिल्पे हजारो वर्षांपूर्वीची असून मानवी संस्कृतीचा आणि इतिहासाचा एक महत्त्वाचा भाग आहे. ठीक आहे, पुढे बघा, फ्लेमिंगो अभयारण्य कोठे आहे? ठाणे खाडी. हे तर झालं आपलं. हां, पुढे बघा, घारापुरीच्या गुफा कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळतात? तर रायगड जिल्ह्यात आढळतात. ठीक आहे, एलिफंटा केव्ज. तर गेटवे ऑफ इंडियापासून जेव्हा आपण जातो ना तर दीड सव्वा तास लागतो आपल्याला जायला. म्हणजे ते ज्या हे असतात ना, काय म्हणतात, बोट असतात त्यांच्या, तर त्या बोटने आपल्याला तिथपर्यंत जायला मिनिमम सव्वा तास लागतो आणि छान वाटतं तिथे गेल्यावर. रायगड जिल्ह्यामध्ये त्या आहेत घारापुरीच्या लेण्या. म्हणजे कोणते व्हिडिओ बरं माझे, माय जर्नी टू एलिफंटा केव्समध्ये मी ते सगळं सांगितलेलं आहे, काय प्रिकॉशन घ्यायला पाहिजे, कशा पद्धतीने जायला पाहिजे. आणि ह्या बोटींमध्ये बसताना काळजी घ्यायची, कारण बसायला वयस्कर लोकांना त्रास होऊ शकतो. ठीक आहे, वयस्कर लोक बसताना त्यांना त्रास होऊ शकतो, पण त्रास कुठे नाही होत वयस्कर लोकांना. जे आम्ही आत्ता गोव्याला गेलो होतो तिथे ते क्रूज असतात ना, तिथे व्यवस्थित असतं सगळं. त्या क्रूजवर क्रूजवर वयस्कर लोक जाऊ शकतात, पण ह्याच्यावर ह्या बोटींमध्ये चढायला उतरायला बऱ्यापैकी टेन्शनची गोष्ट असते, पण क्रूजवर काही टेन्शन नसतं. पुढे बघा, चांद बीबीचा महाल कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? तर अहमदनगर की अहिल्यानगर. ठीक आहे. पुढे बघा, पिएदुरा ही वास्तुशिल्पकला कोणत्या स्मारकात आढळून येते? तर ताजमहल. तर पिएदुरा नाही आहे, पेट्रा ड्युरा म्हणू शकतो आपण, पेट्रा ड्युरा. तर बघा पेट्रा ड्युरा नेमकं काय आहे ते पण मी तुम्हाला सांगून देते. आणि म्हणजे एक दोन मिनिट फक्त, जे कोणी राज्यसेवा करत असतील, यू पी एस सी करत असतील त्यांच्यासाठी ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे. आणि बाकी जर सरळ सेवेला थोडक्यात हा प्रश्न आले येऊ शकतो जर विचारायचं झालं तर पेट्रा ड्युराच्या नावाने. बघा हे बघा, पिएदुरा किंवा पेट्रा ड्युरा एक इटावली म्हणजे इटालियन शब्द है जिसका अर्थ है कठोर पत्थर. यह एक कला तकनीक है जिसमें अर्ध कीमती पत्थरों को काटकर संगमरमर या अन्य कठोर सतहों में जड़ा जाता है, जिससे जटिल और सुंदर चित्र बनाए जाते हैं. इसे परचीनकारी या पच्चीकारी भी कहा जाता है, खासकर दक्षिण एशिया में. ठीक आहे, तर पेट्रा ड्युरा नीट लक्षात ठेवा. आणि अजूनही आहे, एक दोन मिनिट, एक इंग्लिशमध्ये पण डेफिनेशन दाखवून देते त्यांना म्हणायचं काय आहे. आणि मी त्याच्यासाठी तुम्हाला इमेज पण आणलेली आहे की कसं ते दिसतं. हे बघा, Petra dura meaning hard stone in Italian. It is decorative art technique that involves inlaying cut and polished semi-precious stones into a stone base to create intricate design and images. It is a form of mosaic work where the stones are meticulously fitted together like a jigsaw puzzle to form patterns or pictures. म्हणजे त्यांनी काय म्हटलंय, खूप सावधानतेने ते काम करावं लागतं की, आणि ते जिक्सॉ पझल म्हणजे जिक्सॉ पझल म्हणजे ते लहान मुलांचे ते खेळणे असतात ना किंवा चित्र असतात बघा, ते एकमेकांमध्ये आपण गुंफले ना की त्याच्यातून एक नवीन चित्र तयार होतं. हे बघा, हे याला म्हणतात जिक्सॉ पझल. ठीक आहे, तर त्या पद्धतीने. आणि हे बघा, ही काय झाली, ही झाली मोझॅक फ्रेम झाली. मला मोझॅक तुम्हाला अर्थ समजून सांगण्यासाठी मी तुम्हाला हे बघा मोझॅक फोटो म्हणजे काय, बाक बारीक बारीक जे छोटे छोटे पिक्चर असतात किंवा तुकडे असतात ना ते एकत्र करायचे आणि त्याच्यातून एक मोठी फ्रेम तयार करायची. ही झाली मोझॅक फ्रेम. आणि पुढे मला तुम्हाला काय दाखवायचं होतं, आता मोझॅक फ्रेमची पण मी ही डेफिनेशन आणली होती. ठीक आहे, मोझॅक फ्रेम म्हणजे नेमकं काय. त्याच्यानंतर हे बघा, हे मेन मला दाखवायचं होतं की पेट्रा ड्युरा आर्किटेक्चर बघा, या पद्धतीने आहे. तुम्ही गुगल सर्च करा, तुम्ही त्याच्यावर जाऊन बघू शकता. पुढे खरमोर हे काय आहे? तर मध्य प्रदेशमध्ये आढळणारा दुर्मिळ पक्षी आहे. तर त्याची पण इमेज मी आणलेली आहे, ती फक्त बघून घ्या. खरमोर पक्षी, हां हे घ्या, हा आहे खरमोर पक्षी. पुढे बघा, रापण काय आहे? तर मासेमारीचा एक प्रकार आहे. ठीक आहे, त्याची पण डेफिनेशन मी जेव्हा सर्च केली तेव्हा रापणविषयी आपण बघून घेऊ. काय आहे? मासेमारीचा हा एक प्रकार आहे. रापण म्हणजे कोकण किनारपट्टीवर मच्छीमारीसाठी वापरली जाणारी एक पारंपरिक पद्धत. यात यू आकाराचे जाळे समुद्रात टाकून ते लाकडी खांबाच्या सहाय्याने उचलले जाते. या पद्धतीने मासेमारी पकडण्यासाठी मोठ्या प्रमाणावर मनुष्यबळ आणि सामुदायिक प्रयत्न आवश्यक असतात. ठीक आहे, पुढे चला. कोणता अधातू सामान्य खोलीच्या तापमानाला जलस्थितीत राहतो? सामान्य खोलीच्या तापमानाला तर ब्रोमिन. हां, नाथसागर धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात. महाराष्ट्रातील लोकसंख्येची सर्वाधिक घनता असलेला जिल्हा कोणता? तर मुंबई उपनगर. पुढे एक लहरे हे औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नाशिक जिल्ह्यात. ठाणे जिल्ह्याचे विभाग विभाजन होऊन पालघर जिल्ह्याची स्थापना डॅश डॅश साली झाली, तर दोन हजार चौदामध्ये झाली, एक ऑगस्ट दोन हजार चौदामध्ये. आणि त्याच वर्षी बघा तेलंगणाची पण स्थापना आंध्र प्रदेशमधून झालेली, तर बघा दोन जून दोन हजार चौदा तेलंगणाची स्थापना. हे दोन्ही डेट्स नीट लक्षात ठेवा, दोन जून दोन हजार चौदा तेलंगणा आणि एक ऑगस्ट दोन हजार चौदा पालघरची स्थापना. ठीक आहे, पुढे बघा जगातील सर्वोच्च पर्वतरांग डॅश डॅश आहे, तर काराकोरम आहे. मी त्या पर्वतरांगांचा सिक्वेन्स कसा लक्षात ठेवला आहे की अशा पद्धतीने वरून खाली येतात, तर काल झापी, काल झापी म्हणजे काराकोरम, लडाख, झास्कर आणि पीर पंजाल अशी ती मी ट्रिक लक्षात ठेवली. ठीक आहे, पुढे बघा पृथ्वीच्या परिवलनास चोवीस तासांचा कालावधी लागतो. एका तासात पृथ्वीवरील डॅश डॅश जातात, तर एका तासात पृथ्वीवरील बारा रेखावृत्ते सूर्यासमोरून जातात. पुढे बघा एका घनमीटर हवेमध्ये किती ग्रॅम बाष्प ते वा ते वाहून सॉरी एका घनमीटर हवेमध्ये किती ग्रॅम बाष्प ते पाहून डॅश डॅश काढली जाते, तर निरपेक्ष आर्द्रता काढली जाते. ठीक आहे, अशा पद्धतीने आपला आज पहिला पाठ आलेला आहे. माझं मेन काय आहे हे कंप्लीट तर करून घेऊ आणि एक बोर अभयारण्यावर मी पहिला वनरक्षकचा व्हिडिओ आणेल. ठीक आहे, आणि एक करंट अफेअर्सचा पण एक कोणतं तरी लेक्चर आणण्याचा प्रयत्न करते. ठीक आहे, धन्यवाद.